नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा खंडोबा षडरात्र उत्सव चालू झालेला आहे. तर या निमित्ताने बघा प्रत्येकाच्या घरात अगदीच की घटस्थापना होत असते, काहींच्या घरात होत नाही, काहींच्या घरात होत असते. आपण चंपाषष्ठी निमित्त तळी भरत असतो, त्यानंतर ना बघा दिवटे पेटवत असतो, नैवेद्य दाखवत असतो. पण त्याचबरोबर बघा जसं की आपण नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्री असू देत किंवा अगदी चैत्र नवरात्र असू देत, आपण आपल्या कुलदेवीच्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती जसं कुंकुमार्चन करत असतो त्याच पद्धतीनं आपल्या कुलदैवा म्हणजेच खंडोबाची मूर्ती, फोटो किंवा टाक ह्यावरती आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं आहे. बघा जसं की आपण कुलदेवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती कुंकुमार्चन करत असतो, म्हणजे कुंकवाने अर्चन करत असतो, अभिषेक करत असतो कुंकवाचा कुलदेवीवरती, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदैवताच्या मूर्तीवरती, टाकावरती, अगदीच फोटोवरती आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं आहे, जे की हळदीनं करायचं असतं. हळदीचं अर्चन आपल्याला हळदीचं अर्चन करून मंत्र म्हणायचा असतो. आणि त्याचबरोबर बघा एक प्रभावी मंत्र सांगणार आहे. बघा अगदीच की आपल्या घरात बघा अगदीच की कुलदेवीची सेवा नवरात्रीमध्ये आपण सर्वच जण मोठ्या प्रमाणात करत असतो, पण त्याचबरोबर बघा किंवा अगदीच की मध्ये आधी सुद्धा जे काही मंगळवार असू दे, शुक्रवार असू देत, त्यानंतर ना बघा आपण जे जे महत्त्वाचे वार असतात त्या दिवशी आपण कुलदेवीची मोठ्या प्रमाणात सेवा करत असतो. पण आपल्या बघा कुलदैवताची महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असणारा खंडोबा महाराजांची सेवा क करण्यासाठी फक्त एक वर्षातनं एकच दिवस येत असतो की चंपाषष्ठी निमित्त आपण ती सेवा करत असतो. तर आपल्याला चंपाषष्ठी निमित्त म्हणजेच ह्या खंडोबाच्या षडरात्र उत्सवामध्ये आपल्याला सहा दिवसाच्या कालावधीमध्ये खंडोबाची मूर्ती, टाक किंवा अगदीच फोटोवरती आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं आहे, जे की खूप प्रभावशाली सेवा आहे. अगदीच तुमच्या घरात जरी घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा तुम्ही अगदीच अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. त्याचबरोबर बघा अगदीच की व्हिडिओ लेट येत आहे, पण तरीसुद्धा इथून पुढे तुम्ही नक्कीच जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर तुम्ही अखंड दिवासुद्धा लावू शकता, सेवा करू शकता. बघा मल्हारी सप्तशतीचा पाठ करण्याला तेवढंच महत्त्व आहे, त्यामुळे ते सुद्धा पाठ जर खरंच शक्य असेल तर एक तरी पाठ तुम्ही या दरम्यान नक्कीच आवर्जून करा. त्याचबरोबर बघा या दरम्यान खरंच तुमच्याकडे जरी मूर्ती, फोटो, टाक असेल तर त्यावरती तुम्ही हरिद्रा अर्चन करायला विसरू नका. अगदीच तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तुम्हाला जसा टाइम भेटेल त्या दरम्यान आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं असतं. तर बघा जरी काहींच्या घरी मूर्ती, फोटो, टाक नसेल तरीसुद्धा अगदीच तुम्ही सुपारीवरती सुद्धा आपल्या कुलदैवत समजून सुपारीवरती सुद्धा तुम्ही हरिद्रा अर्चन नक्कीच करू शकता. तर ते कसं करावं आणि एक प्रभावशाली मंत्र सांगते की जो बघा आपल्या आयुष्यात जे काही संसारिक अडचणी आहेत तर त्या मोठ्या प्रमाणात कमी होण्यासाठी जर ह्या मंत्राचं तुम्ही पाठ केला म्हणजेच हे चंपाषष्ठीपर्यंत तर मोठ्या प्रमाणात आपले जे काही अडचणी असतील, संसारिक अडचणी असतील, समस्या असतील तर ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात. त्यासाठी सांगते की ही सेवा करा. अगदीच काही नाही करणं शक्य झालं तरी तुम्ही हरिद्रा अर्चन करा आणि याच दरम्यान हा मंत्राचं सुद्धा पठण करायचं. मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणत आपल्याला हरिद्रा अर्चन करायचं असतं. तर हरिद्रा अर्चन कसं करायचं, अगदीच की बघा या दरम्यान आपण ती मूर्ती, फोटो किंवा टाक आपल्याला हलवता येणार नाहीये सहा दिवसाच्या दरम्यान. त्याचबरोबर जरी नसेल तरी सुद्धा जी सुपारी घेतलेली आहे तर ती सुद्धा आपल्याला हलवता येणार नाहीये. तर त्यावरती हरिद्रा अर्चन कसं करावं, तर बघा आपल्याला हळद लागणार आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला जसं की ह्या पाच बोटांमध्ये हळद घ्यायची आहे आणि खंडोबाची मूर्ती, फोटो, टाक म्हणजे त्यांच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत आपल्याला ती हळद अशी टाकत न्यायची आहे. आणि मल्हारी अष्टोत्तर नामावली जे की एकशे आठ नामांची आहे ती आपल्याला म्हणायची आहे. बघा तर ती आपल्याला नक्कीच की तुम्हाला गुगलवरती किंवा यूट्यूबवरती पी डी एफ अगदी शक्य होईल तिथून बघूनसुद्धा तुम्ही नक्कीच हरिद्रा अर्चन करू शकता. या दरम्यान जरी नाही शक्य झालं तरीसुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून करा. पण खरंच ज्यांना शक्य असेल त्यांनी ह्या दरम्यान ह्या सहा दिवसाच्या दरम्यान तुम्ही नक्कीच करू शकता. जसं की आपण नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करण्याला महत्त्व आहे तेवढंच आपल्याला बघा ह्या चंपाषष्ठी चंपाषष्ठीनिमित्त आपण नक्कीच की आपल्या कुलदैवताच्या टाकावरती, मूर्तीवरती, फोटोवरती किंवा अगदी सुपारीवरती तुम्ही हरिद्रा अर्चन करू शकता. तर बघा आपल्याला ह्या पाच बोटामध्ये हे घ्यायचं आहे म्हणजेच की हळद घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती, फोटो, टाक असेल तर त्यांच्या म्हणजे खंडोबा महाराजांच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत ते वाहत वाहत न्यायचं आहे. वाहत असताना आपल्याला मल्हारी अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे, जी की अशी पाच बोटात हळद घ्यायची, वाहतानाच आपल्याला हा मंत्र म्हणायचा, म्हणजे शेवटी व्हायचं आणि त्यानंतर ना नमो नमः म्हणायचं असतं. तर ओम मार्तंडाय नमो नमः स्वाहा ह्या पद्धतीने व्हायचं. त्यानंतर ना ओम त्र्यंबकाय नमो नमः व्हायचं. त्यानंतर ओम महादेवाय नमः मूर्तीवरती, फोटोवरती किंवा अगदीच त्या सुपारीवरती आपल्याला शेवटी नमो नमः करत असताना ते व्हायचं आहे. तर बघा ही खूप प्रभावशाली सेवा आहे. खंडोबा महाराजांचा आपल्या घरावरती कृपा आशीर्वाद राहण्यासाठी ही सुद्धा सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. अगदीच पाच मिनिटं, पाच ते दहा मिनिटामध्ये ही सेवा आणि हा मंत्र म्हणून होणार आहे. तर बघा मंत्र कोणता आहे जो की खूप प्रभावशाली मंत्र आहे. हा मंत्र सत्तेचाळीस वर्णांचा असून सर्वात प्रभावशाली आहे आणि लवकर फलप्राप्ती देणारा हा मंत्र आहे. त्यासाठी जास्तीत जास्त अगदीच जरी मोठा आहे मंत्र, पण तुम्ही अगदीच की अकरा वेळेस सुद्धा म्हणू शकता किंवा अगदीच अकरा माळीसुद्धा करू शकता. ज्यांच्या आयुष्यात खूप सारी संकट अडचणी असतील ना तर त्यांनी मी म्हणते अकरा माळी तरी आवर्जून करा. पंधरा वीस मिनटं लागून जातील, पण खरंच खूप प्रभावशाली आहे. मंत्र कोणता आहे तर तो इथं स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसेल. ओम रीम ब्रूम त्रूम श्रूम रूम ध्रूम प्रियानंद गंगा महालसाभ्या सहिताय श्री मार्तंड भैरवरूपाय श्री मल्हारये नमः. भ्रूम ध्रूम ह्रूम श्रूम त्रूम ब्रूम रीम ह्या पद्धतीचा मंत्र आहे, जो की खूप म्हणजे थोडासा म्हणायला अवघड आहे, पण एकदा बघा अगदीच तुम्ही हा मंत्र अकरा वेळेस किंवा अकरा माळीसुद्धा पठण करू शकता. पण खरंच आपल्या जे काही संसारिक अडचणी असतील, खूप मोठ्या प्रमाणात अडचणी असतील तर त्या खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात. ह्या मंत्राने किंवा हरिद्रा अर्चन केल्यामुळे आपल्या आयुष्यात जे काही सांसारिक अडचणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले असतील तर ते हळूहळू कमी व्हायला लागतात. बघा, आपल्या कुलदैवताची आणि कुलदेवीचा जर आपल्यावरती आशीर्वाद असेल तर कोणतीही संकट आपल्यावरती येत नाहीत. घरातील वातावरणसुद्धा सुखासमाधानाने म्हणजे घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल होतो. घरात व्यक्ती सुखासमाधानाने नांदत. तर नक्की ही सेवा करा. बघा, आपल्या कुलदेवीचा आपल्या कुलदैवताचा जर आपल्यावरती अखंड आशीर्वाद असेल तर आयुष्यात कोणतीही संकट येत नाहीत. घरातील व्यक्ती म्हणजे जे काही तुमच्या घरातील व्यक्ती असतील तर ते सुद्धा आनंदात राहतात किंवा घरात सुख समाधान नांदतं. त्यासाठी नक्कीच तुम्ही आपल्या कुलदेवीची कुलदैवताची मेन तर या दरम्यान आपल्या कुलदैवताची सेवा करायला विसरू नका. जसं की बघा, आपण आपल्या आईवडिलांचं केल्यानंतर आपल्याला जसं पुण्य भेटत असतं त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या कुलदेवीचं कुलदैवताचा जर आपल्यावरती आशीर्वाद असेल ना तर कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. घरात भांडण तंटा होत नाही. मेन म्हणजे तर मुला मुलाचं आणि वडिलांचं कधीही भांडण होत नाही, ते कधीही अबोला धरत नाहीत. तर ज्या जेव्हा आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद आपल्यावरती नसतो ना तर तेव्हा वडिलांचं आणि मुलाचं कधीही पटत नाही किंवा अगदीच की ते असं होतं की दोघं आयुष्यभर बोलतसुद्धा नाहीत. जेव्हा की आपल्या कुलदैवताचा आपल्यावरती आशीर्वाद नसतो तेव्हा ह्या घटना घडत असतात किंवा मुलांची लग्न, आजारपण असेल तर ह्या मोठ्या मोठ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं किंवा अगदीच की घरात आर्थिक संकट यायला लागतं, वारंवार काही ना काही मोठे मोठे संकट यायला लागतात. त्यामुळेच की आपल्या कुलदैवताचा आणि कुलदेवीताचा आशीर्वाद असणं तेवढंच गरजेचं असतं. तुम्हाला नक्कीच समजलं असेल तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरोजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.